अशोक चव्हाणला वाटत होतं याला मोठं केलं तर उद्या हे आपल्या विरोधात जाईल, म्हणून त्या ठिकाणी सुद्धा मला डावलण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न केला. पण इथल्या स्थानिकच्या लोकांना काँग्रेस वाढायचं नव्हतं, त्यांना भाजपसोबत काहीतरी छुपी युती करायची होती. आणि अजूनही माझं ओपन चॅलेंज आहे, हेच उमेदवार अशोक चव्हाणचं लेबल न लावता मार्केटमध्ये यावं. ज्या पद्धतीने मी मार्केटमध्ये आहे, राजकारणात आहे, त्याच पद्धतीने त्यांनी यावं आणि माझ्यासोबत निवडून येऊन दाखवा. मी म्हणाल ते पेनल्टी राजकारण सोडून द्यायला तयार आहे. याच्यामागं मी एवढंच म्हणू शकतो, ते सत्तेविना राहू शकत नाहीत.
नगरपालिका निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये केवळ आता 5 दिवस शिल्लक आहेत आणि story.com आता येऊन पोहोचला आहे थेट माजी मुख्यमंत्री ashok chavhan यांचा मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भोकर या ठिकाणी. या ठिकाणी शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुभाषरावजी किन्हाळकर हे आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, आपला बराचसा कार्यकाळ जो आहे तो काँग्रेसमध्ये गेलेला होता, आजपर्यंत आपण काँग्रेसमध्ये होता आणि आज अचानक शिवसेनेमध्ये प्रवेश करून आज नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, काय सांगणार?
मी बराच काळ काँग्रेसमध्ये होतो, बराच काळ भाजपमध्ये सुद्धा होतो, पण मी राजकारण करते वेळेस सत्तेसाठी नसून एक समाजसेवा करण्यासाठी म्हणून मी प्रत्येक पक्षामध्ये गेलो असलो तरी माझ्या स्वार्थासाठी गेलो नाही. काँग्रेससोबत असताना मला वाटत होतं काँग्रेसमध्ये तरी न्याय होईल, अशोक चव्हाणकडे होतो त्यांनीसुद्धा न्याय केला नाही. आम पब्लिक माझ्यासोबत आहे. अशोक चव्हाणला वाटत होतं याला मोठं केलं तर उद्या हे आपल्या विरोधात जाईल, म्हणून त्या ठिकाणी सुद्धा मला डावलण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न केला. आणि काँग्रेसमध्ये गेल्यानं सुद्धा त्यावेळेस तिथंही तसंच झालेलं आहे. इथले स्थानिकचे कार्यकर्ते मला का विरोध करतात हे मला अजून कळालं नाही. मी एक सर्वसामान्य माणसाला घेऊन चालणारा माणूस आहे. मला सर्व समाजासोबत मिळून मिसळून राहतो. आम पब्लिक मला, गोरगरीबसुद्धा मला साथ करते. ह्याच्यासाठी मी बघितलं यावेळेस ओपनची जागा होती. मी आमच्या खासदार साहेबाला सांगितलं की मला ओपनची जागा आहे, मला ती द्या. पण ज्यावेळेस 6 महिन्यापासून इथले स्थानिकचे काँग्रेसचे कार्यकर्ते अशोक चव्हाणला भेटून आले म्हणून अशा वारंवार बातम्या येत होत्या पेपरमध्ये, आणि पेपरमध्ये बातम्या आल्यानं सुद्धा पत्रकारांनी त्यांना फोन करून विचारलं, तुम्ही अशोक चव्हाणला भेटले का? हो, मी भेटून आलो, हो तो आमचे नेते आहेत म्हणून ते सांगत होते. तरी पण पक्ष त्याला काढायला तयार नव्हती. पक्षाला वाटत होतं की बाबा हा माणसाला म्हणजे गेलं तर, पण आम पब्लिकचं म्हणणं होतं जोपर्यंत तुम्ही तालुका अध्यक्ष बदलणार नाही, आम पब्लिक इथं काँग्रेसमध्ये जोडायला तयार नव्हती. सुभाष किन्हाळाला जोडून आहे पण पक्षासोबत जोडायला तयार नव्हती. त्याचं कारण होतं सुभाष पाटील तुम्ही सर्व धर्माला घेऊन चालणारे माणसं आहात, म्हणून आम पब्लिक सुभाष किन्हाळकरला जोडायला तयार होती, काँग्रेसला जोडायला तयार होती. पण इथल्या स्थानिकच्या लोकांना काँग्रेस वाढायचं नव्हतं, त्यांना भाजपसोबत काहीतरी छुपी युती करायची होती, म्हणून लूज कॅन्डिडेट बरेच ठिकाणी दिलेत. ओपनचा कॅन्डिडेट असताना त्या ठिकाणी मला म्हणायचं नाही, की तुम्ही आरक्षणचा काय कॅन्डिडेट दिला? जो आज नौखा उमेदवार असून कोणतं इलेक्शनचं कोणतं ज्ञान नसलेल्या माणसाला तुम्ही नगराध्यक्षपदाची उमेदवारी देता, हे मला थोडं खंत वाटली. पण अचानक मला शिवसेनेचा निरोप आला. आता आपण घरी बसू कोणासाठी? आम पब्लिकचं म्हणणं होतं की सुभाष पाटील, पण अपक्ष लढवण्यापेक्षा कोण्या पक्षाखाली जाऊन लढवलं तर लोकाला उद्या म्हणता येते मी काहीतरी निधी आणू शकतो. पण अपक्ष उभं राहिला असतो तर हेच विरोधक माझा प्रचार केले असते की पुन्हा हे जाऊन कोण्यातरी पक्षाला विकल्या जात होता, म्हणून मी विकूला जाऊ नये असं लोकाला वाटू नये, माझ्याबद्दल अपप्रचार करू नये, म्हणून मी शिवसेनेत आलो, धनुष्यबाण हातात घेतलं.
बरं, ज्या पद्धतीनं आपण आज जे गंभीर आरोप केलेले आहेत, आता आपण म्हणतायत की भाजप आणि काँग्रेसची छुपी युती असल्याचं आपण म्हणताय, याचे काय पुरावे आहेत आपले की भाजप आणि काँग्रेसची छुपी येते युती आहे असं म्हणतात आपण?
नाही, बरेच ठिकाणी बघा ना तुम्ही उमेदवार कसे दिलेले आहेत. आत्ता काही उमेदवार मध्ये अशोक चव्हाणकडे गेले, आम्ही अपक्ष उभं राहतो, त्या ठिकाणी तुमचा भाजपचा सिम्बॉल देऊ नका. पण त्यांनी सांगितलं आम्ही भाजपचा सिम्बॉल देण्या गेलं तर मी तुम्हाला उमेदवारी देऊ शकणार नाही. भाजप नंतर आले, नंतर म्हणले नाही काय हरकत नाही. त्या ठिकाणी बरेच ठिकाणी भाजपने उमेदवार दिला नाही. ज्या ठिकाणी मुस्लिम वॉर्ड आहेत, आज 4 उमेदवार आहेत, भाजपने उमेदवार दिला नाही. त्याच्यातले काही उमेदवार काँग्रेसमध्ये जाऊन उभे राहिले प्रभाग 11मध्ये, जे अशोक चव्हाणसोबत होते, काँग्रेस म्हणजे भाजपसोबत होते, मागून होते. आणि आम पब्लिकला भोकरला माहीत आहे हे अशोक चव्हाणचे माणसं आहेत म्हणून.
बरं, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय की छुपी युती, यामध्ये म्हणजे तुम्हाला अप्रत्यक्षरित्या असं म्हणायचं की खासदार रवींद्र चव्हाण आणि ashok chavhan यांची अंतर्गत छुपी युती आहे असं आपल्याला म्हणायचं का? जेवढे म्हणतात तेवढं ऐकतात असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, काय सांगू शकता, हे मोठ्या लेवलचे नेते आहेत. हे आता हे इलेक्शन कार्यकर्त्याचं आहे, त्यांचं इलेक्शन झालं, त्यांना काही देणं घेणं नाही कोणता कार्यकर्ता जिवंत राहिला का काय राहिला का, असू शकते ते दोघंही एकाच पक्षात होते, असं काही नाही म्हणण्याचं काही कारणही नाही. युती असू शकते त्यांची छुपी असू शकते. भोकर मतदारसंघ मला सोडून द्या, तुम्ही नायगाव तुम्ही बघून घ्या, असं होऊ शकते. नाही असं थोडंच आहे.
म्हणजे आता या ठिकाणी साठ्या लोट्याचं राजकारण चाललंय असं म्हणता येईल का आपल्याला?
100% साठ्या लोट्याचं राजकारण चालू आहे, असं कसं शक्य नाही. आता मला सांगा ना तुम्ही, आज भोकरची जनता 20 वर्षापासून अशोक चव्हाणच्या मागं होती का काँग्रेसच्या मागं होती? आज मुस्लिम समाज एक गट्टा मत काँग्रेसच्या मागं होतं, पण त्यांनी पहिलं 6 महिन्यापासून तयारी केली, मी भाजपमध्ये जाणार आहे. हे चर्चा फक्त वाऱ्यावर सोडली होती, म्हणजे वातावरण थंड व्हावं. थंड झाल्यानंतर बराबर त्यांनी काँग्रेस भाजपमध्ये युती उडी मारलीच. काय कमी केलं तर त्यांना काँग्रेस सोडायसाठी? काँग्रेसने त्याला नाव लौकिक केलं, त्यांना केलं, त्यांच्या वडिलाला केलं. आम्ही तर म्हणतो की त्यांनी जन्मले तेव्हा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मले. जन्मल्यापासून सत्ता घरात आहे त्यांच्या, गरज नव्हती. पब्लिकने एवढं डोकं घेऊन घेतलं होतं, त्यांना सत्ता बदलायची गरज नव्हती. याच्या मागं मी एवढंच म्हणू शकतो, ते सत्तेविना राहू शकत नाहीत.
बरं, पूर्वीच्या कालावधी म्हणजे भोकर विधानसभा मतदारसंघ हा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो आणि काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आणि त्यावेळेस आणि नेहमीच ज्यावेळेस अशोक चव्हाणांचं नाव यायचं त्यावेळेस तुमचंही सोबत नाव यायचं की सुभाष किन्हाळकर म्हणजे अशोक चव्हाणांचे खंदे समर्थक. मात्र हे खंदे समर्थक असणारा व्यक्ती ज्यावेळेस विचारांचं जे विभागणी झाली ती कशावरून झाली आणि कशामुळे आपण दूर गेलेत?
ह्याच्यात कारण सांगण्याचं असं होतं, ह्या तालुक्यातून बरेचसे लोक वैयक्तिक अनवैयक्तिक, मी कोणाला पाठवलं नाही, पण अशोक चव्हाणला सांगत होते की तालुक्याची जबाबदारी या माणसाच्या खांद्यावर द्या, हा 24 तास जनतेच्या सेवेमध्ये राहतो, सर्व समाजाला घेऊन चालतो. पण त्यांच्याजवळ राहणारे चेले चपाटे त्यांना सांगत होते, साहेब हा मनुष्य नावलौकिक आहे, पण याला जर तुम्ही जास्त कोणा काही वर केलात तर हे उद्या तुमच्या विरोधात जाऊन उभं राहण्याला तयार होईल, ह्याच्यासाठी त्याला तुम्ही जास्त उभं करू नका, मान देऊ नका, फक्त वापरा आणि सोडून द्या. अशोक चव्हाणनी मला प्रत्येक वेळेस वापरून सोडून दिले. 2 इलेक्शन मार्केट कमिटीचे अशोक चव्हाणच्या विरोधात जाऊन निवडून आलो. पब्लिकनी मला मत दिले, फक्त माझ्या सुभाष पाटील किन्हाळकर हे लेबलच्या नावानं मी जे काम करतो त्या लेबलच्या नावानं. आज त्यांच्याकडे भाजपकडे काय आहे काय मला सांगा ना तुम्ही. त्यांच्याकडे धनदांडगे आहेत, कोणते नाहीत मला सांगा तुम्ही. जे आज नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षाला आहेत ते गुंठेवारीमध्ये करोडो रुपये कमवलेत. आज कोणता उमेदवार त्यांचा पगार पैसे याचा आहे, कमी पैशाचा आहे सगळे. आणि अजूनही माझं ओपन चॅलेंज आहे, हेच उमेदवार अशोक चव्हाणचं लेबल न लावता मार्केटमध्ये या, ज्या पद्धतीने मी मार्केटमध्ये आहे, राजकारणात आहे, त्याच पद्धतीने त्यांनी या आणि माझ्यासोबत निवडून येऊन दाखवा, मी म्हणाल ते पेनल्टी राजकारण सोडून द्यायला तयार आहे.
बरं, भोकर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा गड समजला जातो. या ठिकाणचा मतदार हा बहुतांश काँग्रेसचा आहे आणि अशोक चव्हाणांची कारकीर्द, राजकीय कारकीर्द, त्यांच्या पत्नीची राजकीय कारकीर्द आणि आता मुलीची राजकीय कारकीर्द ही भोकर विधानसभा मतदारसंघातली आहे. ashok chavhan हे आज काही दिवसापूर्वी भाजपमध्ये गेल्यानंतर या ठिकाणचा सगळा मतदार बदलून भाजपवासी झालाय का असं वाटतंय तुम्हाला?
इथला मतदारसंघ भाजपवासी झालेला नाही. फक्त त्यांना अशोक चव्हाणचं कसं आहे, ऐन कोणतं इलेक्शन आलं तर गांभीर्य घेऊन प्रत्येक कार्यकर्त्याला, आता काही ठिकाणी त्यांचे तिकीट कटलेले रुसलेले आहेत, रुसलेले असेल तर प्रत्येकाच्या घरी जाऊन पाठीवून हात फिरून हा प्रकार त्यांनी प्रत्येक इलेक्शनमध्ये करतात. इलेक्शन झालं अजून जशाला तसे, त्यामुळं भरपूर वर्ग नाराज आहे. आज फक्त आता अशोक चव्हाणचं मला तर असं वाटते, आज त्यांनी सांगत आहेत हे रेट काढणार ते रेट काढणार, त्यांनी तिकीट वाटपासाठी सुद्धा 50-50 लाख रुपये घेऊन तिकिटे दिलेत. हे आम पब्लिक सांगायले, मी नाही सांगायलो.
आम पब्लिकसुद्धा सांगायली, ह्याच्याकडून पैसे घेतले, त्याच्याकडून पैसे घेतले, ह्याला तिकीट कटलं, त्याचं तिकीट कटलं. काय उमेदवार आहेत त्या, जेवढे उमेदवार आहेत त्यांची प्रतिमा काय आहे समाजामध्ये? काहीही नाही. फक्त ते अशोक चव्हाणच्या लेबलवर निवडून येऊ शकतात. त्यांचेच उमेदवार एका खाजगी बैठकीमध्ये माझ्यासमोर म्हणलेले आहेत, फक्त आम्हाला तिकीट भेटजेपर्यंत धडपड करावी लागते. उद्या पेपरमध्ये अशोक चव्हाणचा गड असल्यामुळं पडली सीट तर अशोक चव्हाणचं नाव येते म्हणून अशोक चव्हाण हा गांभीर्य घेत असतो. नंतर स्वतः साहेब आम्हाला सगळं काही करतात. आज अशोक चव्हाण तळ मारून बसून आहेत इथं प्रत्येक वार्डामध्ये.
बरं, तुम्ही जे म्हणतायत की रेट काढले, रेट काढले म्हणजे नेमकं काय? आपण म्हणताय की पैशांची देवाणघेवाण झाली, म्हणजे ज्यावेळेस सीट वाटप हे जे झालेले आहेत नगरपालिकेचे, म्हणजे नेमकं काय रेट कार्ड म्हणजे काय?
रेड कार्ड म्हणजे काय राहणार आहे? फक्त असं आम्ही डायरेक्ट सांगू शकत नाही. फायनान्शियल पोझिशन टाईट करून घेतले त्यांनी प्रत्येक उमेदवाराकडून. स्वतः त्यांनी फायनान्शियल घेतल्याशिवाय त्यांनी केलेलं नाही. आहे माझ्याकडे त्यांच्याकडून आलेला उमेदवार, त्यालासुद्धा पैसे मागितले होते. त्यांनी आजही सांगायला तयार आहे आम पब्लिकमध्ये की मला मागितले होते, म्हणजे अवकात नसल्यामुळे मी आज त्या वर्णामध्ये त्याला आत्मीयतेची लाट तयार झालेली आहे. असं शक्य नाही म्हणून काय म्हणू शकत नाही. म्हणजे पैशाची देवाणघेवाण झाल्याशिवाय यांचे तिकीट वाटप झाले नाहीत.
म्हणजे ह्या नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये पैशांचा खेळ होऊन मतदार फोडण्याचं काम होईल असं वाटतंय का तुम्हाला?
100% पैशाचा खेळ होणार म्हणजे होणार. आणि तेही सांगतो मी जर उभं राहिलो नसतो, वन साईड इलेक्शन झालं असतं. त्याचं कारण असं आहे की मला मानणारा जो वर्ग आहे तो खालच्या गरीब लेवलचा वर्ग आहे, मजुरी करणारा आहे, सर्वसामान्य आहे, व्यापारीसुद्धा आहे. का तर व्यापाऱ्यालासुद्धा यांनी लुटलं गुंठेवारीमध्ये. साधं कोणतंही परमिशन काढायची असेल तर त्यांना पैसे खाल्याशिवाय होत नाही. आज गुंठेवारीचा अर्थ काय आहे? फक्त नगरपालिकेचं एक लेटर पाहिजे, ही जमीन आमच्या कार्यक्षेत्रात येते, आमच्या गावठाणला लागून आहे, वस्तीवाढीसाठी आम्हाला परमिशन देण्यात यावी. त्या नावाखाली लाखो करोडो रुपये घेतात, एक 5 रुपयाची पावतीसुद्धा देत नाहीत.
बरं, हे सगळं होत असताना आपण काँग्रेसमध्ये होतात, काँग्रेसमधून उमेदवारी आपली नाकारण्याचं काय कारण होतं? काँग्रेस सोडण्याचं नेमकं काय कारण पडलं की जेणेकरून ऐन इलेक्शनच्या कालावधीमध्ये आपल्याला काँग्रेस सोडावी लागली? खासदारांनी तुमचं ऐकून घेतलं नाही कार्यकर्त्यांचं, कारण तुमचं ज्या पद्धतीनं आहे, अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते हे काँग्रेस सोडून इतर पक्षात सामील झाले. जसे गोडसे नावाचे या ठिकाणचे कार्यकर्ते होते, जे पूर्वीपासूनच काँग्रेसचे कार्यकर्ते असताना ते त्यांनी सोडलेले, इतरही बरेचसे कार्यकर्ते आहेत जे काँग्रेस सोडत आहेत. याचं कारण काय आहे नेमकं? काँग्रेस का ढासळतीये नांदेड जिल्ह्यातली?
नांदेड जिल्ह्याची काँग्रेस याच्यामुळं ढासत आहे की काँग्रेस पक्षामध्ये स्थानिक मजबूत हे नाही, मला मान्य आहे काँग्रेस आज रवींद्र चव्हाणच्या खांद्यावर असल्यामुळे, पण त्यांच्या वयाच्या हिशोबानं म्हणा, जेवढी काँग्रेस मजबूत वसंतराव चव्हाण असताना होती त्यावेळेस आता नाही. प्रत्येकजण प्रत्येकाचं बंडू चव्हाणचं साहेबाचं तेवढं वजन पडत नाही आम कार्यकर्त्यावर. आता मला काँग्रेस सोडण्याचं कारण एकच होतं, मी 6 महिन्यापासून सांगत होतो, इथला स्थानिकचा अधिकार बदला तुम्ही ते, आणि मला तोपर्यंत तुम्हाला काँग्रेस वाढणार नाही. स्थानिकचे इथले वैयक्तिक लोक जाऊन त्यांनासुद्धा सांगितले होते, स्थानिकचा कारभार बदलल्याशिवाय तुमचा पक्ष वाढणार नाही. तरी मी पक्ष सोडायला तयार नव्हतो. लास्टपर्यंत सांगितलं, नगराध्यक्षाचं सीट ओपनची सुटलेली आहे, तुम्ही मला द्या, पण त्यांनी दिली नाही. मला त्याच्याबद्दल राग नाही, मला त्यांनी आरक्षणाला दिली त्याच्याबद्दल राग नाही, पण आम्हाला एवढंच म्हणायचं होतं, ओपनची होती म्हणून आम्हाला आमचा हक्क होता मागत होतो. आज कोण्याच पक्षाने ओपनचा उमेदवार दिला नाही. भोकरमध्ये काय ओपनचे लोक नाहीत? मुस्लिम 10,000 आहे, मला हरकत नाही, मला नाही दिलं तरी चालत होतं, एका मुस्लिमला द्यायचं होतं, देण्याबद्दल माझी नाराजी नव्हती ना. दिला असं तर तोही ओपनमध्ये येते, 10,000 पब्लिक आहे मुस्लिमची, काय हरकत होतं?
बरं, काँग्रेसमध्ये एक आता सध्याच्याला विचारणा सुरू आहे, बऱ्याचशा सोशल पोस्ट दिसत आहेत की रवींद्र चव्हाण हे खरंच काँग्रेसमध्ये आहेत का, असा जो सूर निघतो, याच्यात काही सत्यता आहे?
आता मी त्या बाबतीत काही सांगू शकणार का नाही. त्यांचं वैयक्तिक काय असेल संबंध, प्रत्येकाचे संबंध वैयक्तिक असू शकतात, भले कोण्या पक्षात असो, हे असू शकतात, पण राजकीय संबंध आहेत नाहीत हे मी काही सांगू शकत नाही, कारण का त्यांचा वैयक्तिक विषय आहे.
बरं, भोकर विधानसभा मतदारसंघ आणि एकूणच नगरपालिका ही माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांची नगरपालिका म्हणून ओळखली जाते. या ठिकाणचे जे स्थानिक प्रश्न आहेत, नगरपालिकेचे जे कामकाज आहे, खरंच वाटतं या ठिकाणच्या नगरपालिका क्षेत्रातील लोकांच्या समस्या सुटल्यात, इथलचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला आहे? कारण सुधा प्रकल्प हा गेल्या अनेक वर्षापासून त्याचं काम प्रलंबित आहे आणि सुधा प्रकल्पातलं पाणी भोकरवाशांना खरंच पियाला मिळालं काय?
सुधा प्रकल्प डॉक्टर किन्हाळकरनी केलेला आहे. तो प्रकल्प नसला असता तर आज भोकरला पाणीसुद्धा कोणीच पाजू शकलं नसतं, पण त्या पाण्याच्या आधारावर आज भोकरला अशोक चव्हाणनी पाणी पाजवलं असेल तर मला ते म्हणायचं नाही. आज अशोक चव्हाणनी फार मोठी स्कीम आणलेली आहे, पण ते स्कीम फिल्टर पाणी बंद आहे. आज रिठा रोडला टाकी बांधलेली आहे ती बंद आहे, मंजुळा नगरमध्ये टाकी बांधलेली ती बंद आहे, गडाच्या पायऱ्याला टाकी बांधलेली आहे ती बंद आहे. आज डायरेक्ट पाईपलाईनचं पाणी आहे, ना फिल्टर आहे. मग हे पैसा गेला कुठं, गेला कुठं? आज भोकरमध्ये तुम्ही कोण्या गल्लीत जाऊन बघा, तुम्ही रस्ते नाहीत. आज जुन्या वस्तीमध्ये गेलात तर रोडवर आलेत, घरं खाली गेलेत. जे आर्थिक माणूस घर बांधतो केव्हा आयुष्यात आल्याने एकच वेळेस घर बांधू शकतो. त्यांचे वडिलोपार्जित घरं आहेत, ते पाडून तर बांधू शकत नाहीत, जुन्या टाईपचे घरं आहेत. पण त्या ठिकाणी मला एवढंच म्हणायचं आहे, रोड करायचा होता ना तुम्हाला कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी आमची बंधन नाही, पण ते खोदून लोकांचे घरं खाली आज खाली गेलेत रोडपेक्षा, ते खाली जात नव्हते. आज पाऊस पडला तर लोकांच्या घरात जात आहे, पण लोक आज तर ते घर पाडून नवीन बांधू शकत नाहीत. त्या तशाच परिस्थितीत आहेत.
बरं, ज्या पद्धतीनं आपण म्हणत आहे की या ठिकाणची कामं अपूर्ण आहेत, केल्या गेले नाहीत, असे कोणते कामं अपेक्षित आहेत की एका माजी मुख्यमंत्र्याची नगरपालिका म्हणून इथं होणं अपेक्षित होतं आणि नगरपालिके क्षेत्रामध्ये हे कामं जर राहिले तर नागरिकांना एक उच्च दर्जाचं जीवनमान मिळेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी होतील, असं कोणतं काम होणं अपेक्षित आहे या ठिकाणी?
बघा, इथं स्थानिकचा सगळ्यात मोठा प्रश्न शिक्षणाचा. ashok chavhan या मतदारसंघात येऊन 20-25 वर्ष झालेत, पण त्यानं कोणतीही शिक्षण बाबतीत काहीही केलेलं नाही. शाहू विद्यालयावर एवढा लोड आहे की त्या एका वर्गामध्ये 150-150 200-200 पोरं आहेत. प्रत्येक स्थानिकचे लोक, आम्ही प्रत्येकजण सांगितले तुमच्या संस्था भरपूर आहेत, शारदा भवन एज्युकेशन सोसायटी आहे, तिथली एखादी शाखा इथे काढा, पण त्यांनी ते सुद्धा काढली नाही. ना कोणतं कॉलेज आणलं नाही. फक्त दिगंबरराव बिंदू कॉलेज, डॉक्टर किन्हाळकर यांचे वडील भुजंगराव किन्हाळकरांनी एक गरिबाचे मुलं इथं शिकावे ह्या उद्देशाने त्यांनीच आणलेलं आहे. इथं स्थानिकचं कोणतंच काम झालं नाही. आता सांगतो मी, मागच्या विधानसभेच्या वेळेस एक त्यांना स्थानिक समाजाचे मतं घेण्यासाठी बंजारा समाजाचं एक फार मोठं त्यांचं एक स्टॅच्यू उभा करायला. आज आंबेडकर चौक, आज बरेच आदिवासी म्हणजे मातंग समाजाचे लोक, SCचे लोक बरोबर जे आंबेडकर वाणी आहेत त्यांचं स्थान उभं राहावं, आंबेडकर पुतळा उभं राहावा ह्या उद्देशाने त्यांनी भरपूर प्रयत्न केले. बरेच वेळेस त्यांना निवेदन दिले, पण त्यांचं काम केलं नाही. त्यांना आज मेन चौकात त्यांची जागा आहे आंबेडकरांची, ते केलं नाही. ते केलं असतं तर आज त्यांनासुद्धा समाधान वाटलं असतं. जो समाज आज भोकरमध्ये भरपूर प्रमाणात असून सुद्धा त्यांचंसुद्धा म्हणजे केलं जात नाही, हे चूक आहे.
बरं, तुमचे जे नेते आहेत शिवसेनेचे आमदार व संपर्क प्रमुख हेमंत पाटील यांनी कालच्या तारखेमध्ये काय आरोप केला की जी युती आहे महायुती, हे महायुती तोडण्याचं जिल्ह्यातील काम हे ashok chavhan करत असल्याचा आरोप त्यांनी केला, याच्यात कितपत सत्यता आहे?
सत्यता आहे ना, प्रत्येक ठिकाणी स्थानिकच्या कोणालाही विचारलं नाही त्यांनी त्यांच्या. आता मला आम्ही सांगतोच ना, सांगतात ना ते सुद्धा. मी तर शिवसेनेत नवीन गेलेला आहे, त्यांचे काय आहेत, पण पहिल्यापासून भाजपचा नारा होता स्वय चलो, एकला चरोरेचा नारा होता,
त्याच्यामुळे तोडण्याचा प्रयत्न.
त्याच्यामुळे तोडण्याचा प्रयत्न केला. आता तसाच नारा आमच्या काँग्रेसचे स्थानिकच्या नेत्याचाही होता. त्यांनी म्हणलं होतं वंचितसोबत युती करूत म्हणून, आणि वंचितला बोलवलं, पण त्यांना काही त्यांच्या समाधानकारक तिकीट दिले नसल्यामुळे आज वंचितचे सुद्धा लोक उभे आहेत. आज इथे MIM उभं राहिली, आतापर्यंत कधी MIM नव्हती भोकरमध्ये. हे पहिलं इलेक्शन आहे की MIM भोकरमध्ये आलेली आहे.
निश्चितच हे आपल्यासोबत होते सुभाषराव किन्हाळकर, जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, ज्यांनी स्थानिक राजकारण आणि या ठिकाणच्या ज्या समस्या आहेत याच्यावर प्रकाश टाकलेला आहे. कॅमेरामॅन अमोलसह मी Dhananjay Solanke, story.com, Bhokar.